श्री स्वामी समर्थ. मी प्रिया. संजीवनी स्वामी कृपेची भाग दुसरा या पुस्तकातील सौ अर्चनाताई नाईक ह्या म्हणतात, जाता शरण स्वामीपदा टळती साऱ्या आपदा. मी व माझे मिस्टर नाटके व सिरियलमधून लहान लहान कामे करीत असू. यांना मिलमध्ये नोकरी होती. काही वर्षांनी माझा मुलगा मला मुलगा झाला. तो तिसरीत असताना मिलमध्ये संप झाला. माझ्या मिस्टरांची नोकरी गेली. आमच्यावर आकाशच कोसळले. पुढे मुलगा शिकला, पण आम्ही त्याला त्याच्या मनासारखे देऊ शकलो नाही. तशी परिस्थितीच नव्हती. काही वर्षांपूर्वी आम्ही दुसऱ्याच्या जागेत भाड्याने राहत होतो. परवडत नसतानाही भाडे देत होतो. मला आपले स्वतःचे घर असावे असे सारखे वाटायचे, पण घरासाठी पैसे आणायचं कुठून आणि घर बांधायला जागा तरी देणार कोण? तेथेच एका माणसाची जागा होती, पण तो द्यायला काही तयार नव्हता. मी मूकव्रत करायचे ठरवले आणि दादरच्या मठात रोज पहाटे न बोलता जाऊ लागले. असे पाच दिवस गेले आणि पाचव्या दिवशी मठातून घरी येताना एका मोटारी शेजारी एका पैशाचे पाकिट पडलेले दिसले. मी ते न उचलता पुढे निघाले, पण कोणीतरी बोलण्याचा भास झाला, मी देतोय, तू टाकून जातेस. काय करावे काही सुचेना. आजूबाजूला पाहिले तर कोणीच दिसेना. मी घाबरत ते पैशाचं पाकिट उचलले आणि घरी आले. थोड्याच वेळाने ते पाकिट उघडून पाहिले तर त्यात पाच हजार रुपये होते. जो माणूस आम्हाला घरासाठी जागा देण्यास तयार नव्हता तो अचानक घरी आला आणि म्हणाला, तू मला मुलीसारखी आहेस, खुशाल घर बांध. ते पाच हजार रुपये ते पाच हजार रुपये लहानशी शेड बांधण्यासाठी उपयोगी पडले. माझ्या मुलाला पदवी परीक्षेच्या आधी आठ दिवस अपेंडिक्सचा त्रास व्हायला लागला. माझे मिस्टर त्यावेळी बाहेरगावी गेले होते. घरात मी एकटीच. तशात ऑपरेशन तर करायलाच पाहिजे होते, पण एवढे पैसे आणायचे कुठून? तरीही स्वामींवर विश्वास ठेवून मी दादरच्या धन्वंतरी हॉस्पिटलमध्ये मुलाला घेऊन आले. योगायोग असा की हॉस्पिटल शेजारी स्वामींचा मठ होता. मुलाने स्वामींना नमस्कार केला आणि हॉस्पिटलमध्ये आला. तेथे डॉक्टर साने होते. त्यांनी मुलाला तपासले आणि त्यांनी आता लगेचच ऑपरेशन करावे लागेल असे सांगितले. त्यां त्यांनी तयारी करून लगेच ऑपरेशन करायला घेतले. मुलगा सारखा श्री स्वामी समर्थ म्हणत होता आणि मी त्यांचा जप करत होते. काही वेळाने ऑपरेशन व्यवस्थित पार पडले, पण डॉक्टर साने यांनी माझ्याकडून एक पैसाही घेतला नाही. थोडे पैसे माझ्याजवळ होते, त्यातून हॉस्पिटलचा खर्च दिला. ऑपरेशन यशस्वी झाल्यानंतर मुलगा परीक्षेला बसला आणि पंच्याहत्तर टक्के मार्क्स मिळून ग्रॅज्युएट झाला. एकदा माझे मिस्टर आजारी पडले होते. सारख्या उलट्या होत होत्या. लगेच त्यांना आर्थर रोड हॉस्पिटलमध्ये नेले. तेथे कळले की त्यांना कावीळ झाले आहे.
एक महिना होत आला तरी बरे होण्याची चिन्हे काही दिसत नव्हती. मी फार हादरून गेले. बरे, मुंबईत माझे कोणी नातेवाईक नव्हते. स्वामींचे नामस्मरण करण्यापलीकडे माझ्याकडे कोणताच उपाय नव्हता. मी मठात जाऊन स्वामींचं नामस्मरण करीत राहिले. त्यांची विभूती घेऊन नेऊन मिस्टरांना लावू लागले. एक महिना संपायला आला आणि मिस्टरांच्या ओळखीचा एक इसम हॉस्पिटलमध्ये अचानक हजर झाला. त्याने कुठून तरी आयुर्वेदिक औषधांच्या तीन पुड्या आणल्या आणि त्या तीन दिवस पाव किलो दह्यातून घ्यायला सांगितले. पाव किलो दही येथे कसे मिळणार आणि नर्सची नजर चुकून द्यायचे कसे? पण मनाचा निश्चय म केला मनाचा निश्चय केला आणि बाहेरून दही आणून त्यांना ते औषध गुपचूपपणे त्यांना खायला दिले. आणि काय आश्चर्य, तीन दिवसांनी मिस्टर खडबडीत बरे होऊन हॉस्पिटल हॉस्पिटलमधून माझ्याबरोबर घरी आले. हे सर्व अक्कलकोट श्री अक्कलकोट स्वामींच्या कृपेमुळेच घडले. त्यांच्याच कृपा आशीर्वादाने मी स्थिर स्थावर आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.